काल मी हरतालिकेची पूजा कशी केली ते बघूया. फरशी चांगली स्वच्छ करून घेतलेली आहे खडे मीठ टाकून. रांगोळी काढून घेतलेली आहे आणि चौरंग ठेवून घेतलेला आहे. चौरंगावरती थोडेसे तांदूळ पसरून घेतलेले आहे आणि त्यावर कापड ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यावर पण थोडेसे तांदूळ टाकून घेतलेलं आहे. एका पितळी ताटावरती मी वाळूचं पिंडी काढून घेतलेलं आहे. साईडला पार्वती आणि सखी पण काढून घेतलेलं आहे. तुमच्याकडं मूर्ती नसेल तुम्ही अशा प्रकारे पण करू शकता. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घेऊ. कोणतीही पूजा करायच्या वेळेस दिव्याच्या साक्षीनेच पूजा करायची. सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून घ्यायचं कधी पण. सुपारीला आपण गणपती मानून त्याचा आता आपण अभिषेक करून घेऊया. पंचामृत आणि पाण्याने 5 वेळा पंचामृत आणि 5 वेळा पाणी टाकून स्वच्छ करून घेऊया. कोणतीही पूजा करताना सुरुवातीला आपण गणपतीची पूजा करून घेत असतो, त्यामुळं आपण या सुपारीला गणपती मानून आता आपण त्याची पूजा वगैरे करून घेऊया. थोडेसे तांदूळ टाकून घेतलेला आहे, त्याच्यावर 2 खाण्याचे पान ठेवून दिलेलं आहे. परत त्याच्यावर तांदूळ ठेवून 1 रुपयाचं नाणं ठेवून त्याच्यावर सुपारी ठेवून घेतलेली आहे. फूल अर्पण केलेलं आहे, हळदी कुंकू पण अर्पण केलेलं आहे आणि आता आपण दुर्वा पण अर्पण करून घेऊ. आपण गणपतीची पूजा पण करून घेतलेली आहे. साईडला थोडेसे तांदूळ टाकून घेतलेले आहे. याच्यावर आपण कळस स्थापन करणार आहोत. कळसमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्यात हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून घेतलेली आहे. एक नारळ वरती ठेवून घेतलेला आहे आणि 5 खाण्याचे पान ठेवून घेतलेलं आहे आणि पांढऱ्या फुलाचा हार घालून घेतलेला आहे. चांगल्यापैकी स्थापना करून घेतलेली आहे कळसाची आणि फूल अर्पण केलेलं आहे. जी आपण वाळूची पिंडी काढून घेतलेली होती त्याचे दूध आणि पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर पार्वती आणि सखी पण वाळूची तयार करून घेतलेली आहे, त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. हळदी कुंकू वाहून लाल फूल वाहून घेतलेलं आहे. 2 पान ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकून घेतलेले आहे. आता आपण पार्वतीची ओटी भरून घेऊ आहे. बांगड्या, टिकल्या, कंगवा गळ्यातला आहे आणि कानातले आहे, जोडवे आहे आणि काजळ, कंगवा, मेहंदी, सगळं जे शृंगारचं असते ते सगळं आपण ओटी भरून घेतलेली आहे पार्वतीची. अशा प्रकारे आपण चांगली पूजा करून घेतलेली आहे. हळदी कुंकू आणि फूल अर्पण करून आपली ओटीची पूजा झालेली आहे. आता आपण जी पिंडी काढून घेतलेली त्याची आता 16 वनस्पती मी आधीच स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण पिंडीची पण पूजा मनोभावे करून घेऊया. अशा प्रकारे 16 वनस्पती आहे, त्याचे मी 11-11 पान घेतलेले आहे. तुम्ही 5 पान घेतले तरी चालेल 16 वनस्पतीचे. आता आपण सगळ्या प्रकारचे पानं पिंडीवरती अर्पण करून घेऊया. 16 वनस्पती बाजारात खूप प्रमाणात येतात, आपल्याला इकडं तिकडं फिरायची गरज पण नाही. आता आपली चांगल्यापैकी पूजा झालेली आहे. मी बेल आणि पांढरे फूल अर्पण करून घेते. 5 फळ आणि फूल अर्पण करून झालेलं आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावून घेतलेला होता आपण. आता हा तेलाचा दिवा लावून घेतलेला आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घेतलेला आहे आणि जे शिवलीला अमृतचं 11वा अध्याय आहे ते वाचून घेते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा करून घेतलेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.